कोण तर पण मला म्हणलं होतं, माझं नाव सोडून जिल्हा परिषद लढवून दाखव. लढवून नाही, वाजवून दाखव. मला वाटतं मी माझ्या त्या भाषणात पण सांगितलं होतं, तुम्ही जर मर्यादा सोडली तर मला तांडव करावा लागेल. मला वाटतं बंडाप्पा कुठं आहे? त्या तांडवाची सुरुवात झाली. जसं बाप्पा तुम्ही म्हणता पिटकुल, या सगळ्या बडव्यांना सांगतो, कारण आता या गोरराख्यांचा सुटला प्रत्येकाच्या हातात हातोडा आहे, प्रत्येकाच्या हातात हातोडा आहे. त्याच्यामुळं त्यांनी ह्यांच्या अवकातीत राहायचं. जर मर्यादा सोडून बोलला तर याद राखा, मर्यादा सोडून बोलला तर याद राखा. त्याच्यामुळं तुम्ही सगळेजण तुम्ही सगळेजण त्यातला एकही युवक धनंजय सावंत पुढं असेल तर त्याची सावली हा युवक
दादा,
प्रत्येक माझा वयस्कर हा माझा श्रीकृष्ण म्हणून सारथी असेल.
ओ दादा, आमदारवर बोला, आमदारवर.
आणि सारथी, सारथी म्हणजे आपल्याला मार्ग दाखवणारा, रस्ता दाखवणारा, दिशा देणारा असेल. त्याच्यामुळं धनु पाटील असतील लटके सर, बापू कुठे काय पाहिजे? बापू अजून डान्स करते. इथे बापू, इथे बापू इथं आहे. खऱ्या अर्थानं मगनदास कुठे आहे रे? खरा हिरो ती आहे बा, खरा हिरो ती आहे.